नमस्कार. jilha parishad, पंचायत समिती यांच्यामार्फत प्लास्टिक कॅरेटसाठी online arj, ऑफलाईन अर्ज केले जातात. तर अशा प्रकारच्या भरपूर साऱ्या ज्या ज्या काही योजना असतात, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल यांच्यामार्फत राबविल्या जातात. परंतु त्यामध्ये जे काही प्लॅस्टिक कॅरेट्स यासाठी online arj आणि ऑफलाईन अर्ज अशा दोन्ही प्रक्रिया केल्या जातात. तर त्यासाठी आपण कशा प्रकारे online arj करू शकतो व ऑफलाईन अर्ज करू शकतो याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु आपण आपल्या चॅनेलवरती अशाच योजनांच्या रिलेटेड शासकीय योजना असतील, पंचायत समिती योजना असतील, जिल्हा परिषदच्या योजना असतील, अशा महत्त्वपूर्ण योजना आपल्या चॅनेलवरती आपण स्टेप बाय स्टेप ऑनलाईन प्रोसेसनुसार व ऑफलाईन प्रोसेसनुसार आपण चॅनेलवर संपूर्ण अपडेट घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. तर इथे बहुसंख्य जे काही असतात तर अशा बऱ्याचशा फेक व्हिडिओज बनवले जातात की तुम्हाला ही योजना ती योजना, तर अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे फेक व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत नसतात. तर त्यासाठी तुम्हाला नक्की चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे काही योजना असतील ते नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. चला तर mandali, या व्हिडिओच्या माध्यमात आपण जे काही पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल यांच्यामार्फत प्लॅस्टिक कॅरेटसाठी जे काही वीस किलोचे प्लॅस्टिक कॅरेट्स असतात त्यांच्यासाठी तुम्ही online arj कशा प्रकारे करू शकता, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आणि वेबसाईट स-, सर्वप्रथम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जे काही तुमचा मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल यावरून तुम्ही online arj करू शकता. तर आपण सर्वप्रथम तिथे ड-, जे काही कागदपत्र लागतात ते कागदपत्र इथे जाणून घेऊयात. तर इथे सर्वप्रथम जो काही एक नंबरचा कागदपत्र लागतो, शेतीचा आठव उतारा. तर त्याच्यानंतर तुम्हाला दोन नंबरचा कागदपत्र आहे, खरेदी करायचं यंत्र, अवजारे परीक्षण केल्याचा पुरावा. तुम्ही जे काही वस्तू खरेदी करणार आहेत तर त्या वस्तूचा तुम्हाला इन्स्टिमेट असतो, कोटे-, कोटेशन असतो, तो कोटेशन तुम्हाला ज्या ठिकाणाहून तुम्ही वस्तू खरेदी करणार आहेत ते तुम्हाला तिथून कोटेशन एस्टिमेट घ्यायचे. त्याच्यानंतर तीन नंबरचा कागदपत्र आहे, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. तुमचे जे काही कुटुंब आहे ते कुटुंब छोटे कुटुंब म्हणून आहे असे एक प्रतिज्ञापत्र तुम्हाला लिहून द्यावे लागते. त्याच्यानंतर तीन चार नंबरचा कागदपत्र आहे, सात बारा उतारा. जो काही तुमच्या जमिनीचा सात बारा उतारा असणार आहे तो सात बारा उतारा तुम्हाला इथे एक कागदपत्र म्हणून लागतो. त्याच्यानंतर इथे पाच नंबरचा कागदपत्र आहे, लाईट बिल. तुमच्याजवळ जर वीज कनेक्शन असेल तर त्यासाठी हा कागदपत्र लागतो. जर नसेल वीज कनेक्शन नसेल तर नाही कागदपत्र, हा लाईट बिलचा जो काही कागदपत्र आहे तो नसला तरी चालेल, पण शक्यतो असेल तर अपलोड केलं तरी चालेल.
त्याच्यानंतर इथे महत्त्वाचं आपण पाहणार आहोत जी काही वेबसाईट, तर तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथे वेबसाईट देण्यात आलेली आहे W W dot Z P Thane schemes dot com. या वेबसाईटवर तुम्हाला तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून अगदी सहजरित्या ऑनलाईन अर्ज करू शकता. परंतु जो काही ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया असणार आहे ती प्रक्रियेचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण जे काही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे केला जातो ते तुम्हाला एकदम पद्धतशीर आणि स्टेप बाय स्टेप माहितीमध्ये मिळून जाईल. अगर जर तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केला आणि त्यामध्ये चुकीची माहिती भरली तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि ज्यावेळेस व्हिडिओ होईल त्यावेळेस तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात करायची. तर ही सदरची जी काही योजना असते ते सदरची योजना आहे ती संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी संपूर्ण जिल्हा परिषद असतील, सर्व जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती असेल, पंचायत समिती यांच्या मार्फत तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकता. आणि ऑनलाईन अर्ज करत असेल तर तुमचे जे काही जिल्हा परिषद असेल तर जिल्हा परिषदने ऑनलाईन सुविधा केली असेल तर ऑनलाईन अर्ज करू शकता. जर नसेल सुविधा केली तर तुम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून अर्ज करू शकता किंवा झेडपी तुमचं झेडपीचं कार्यालय असेल, जिल्हा परिषद कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर mandali अशा प्रकारे जे काही कॅरेटच्या योजनेसाठी तुम्ही घर बसल्या किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज कशा प्रकारे करायचा याचा महत्त्वपूर्ण, यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत हे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्सचा तुम्ही अपडेट पाहिला असेल तर पुढील व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याचा महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे बेल आयकॉन प्रेस केल्याने नवीन व्हिडिओ आला की तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचणार. तर mandali व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अडचणी असतील किंवा विषय असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, आम्ही तुमचे ते काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करत राहू.